मुंबई महापालिका निवडणूक, ठिकाण मुंबई Govandi, पक्ष A I M I M, जिंकलेला उमेदवार विजय उबाळे. ऐकून आश्चर्य वाटलं ना, पण हे खरं आहे. मुंबईच्या Govandi मुस्लिम बहुल भागातून एक मराठी भाषिक उमेदवार निवडून आलाय, तोही कट्टर मुस्लिम पक्ष असलेल्या A I M I M या पक्षातून. खरं तर यंदाच्या पालिका निवडणुकीत ओवेसींच्या A I M I M पक्षानं मोठं यश मिळवलेलं दिसून येत आहे. पण यात मुंबईतल्या एका उमेदवाराची मोठी चर्चा आहे, कारण A I M I एमचा एकमेव हिंदू मराठी भाषिक उमेदवाराचा मुंबईत विजय झालाय, ज्याचं नावही विजय आहे. विजय उबाळे मुंबईतल्या प्रभाग क्रमांक एकशे चाळीस मधून निवडून आलेत. A I M I एमनं विजय यांना उमेदवारी कशी दिली? ही निवडणूक त्यांच्यासाठी किती मोठं आव्हान होती? ज्याच्याकडे वकिलाची फी भरणे इतकेही पैसे नव्हते ते निवडणूक जिंकले कसे? कोण आहेत विजय उबाळे? सगळं सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. A I M I एमचे छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्वाधिक तेहतीस उमेदवार नगरसेवकपदी निवडून आले, तर मुंबईत A I M I एमनं आठ जागा जिंकल्या. यात सात उमेदवार हे मुस्लिम आहेत, तर एकमेव उमेदवार हा हिंदू आहे. मुंबईतल्या Govandi मध्ये प्रभाग क्रमांक एकशे चाळीस मधून विजय उबाळे हे A I M I एमचे नगरसेवक बनलेत. विजय यांनी तब्बल सोळा उमेदवारांना हरवत निवडणूक जिंकली आहे. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जे प्रतिज्ञापत्र बनवावं लागतं त्यासाठी वकिलांची फी म्हणून लागणारे पैसेही विजय यांच्याकडे नव्हते. त्यासाठी तीन हजार रुपये उधार घेत विजय यांनी उमेदवारी अर्ज भरला. याची दखल स्वतः पक्षाचे अध्यक्ष Asaduddin Owaisi यांनी घेतली होती. आर्थिक परिस्थिती नसताना ओवेसींनी विजय उबाळे यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांनी तो सार्थ ठरवला. या निवडणुकीतलं विजयाचं गणित कसं होतं ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया विजय उबाळे कोण आहेत. विजय उबाळे हे Govandi परिसरात सर म्हणून ओळखले जातात. व्यवसायानं ते शिक्षक आहेत. उबाळे यांनी सोमय्या कॉलेजमधून बी एस सी पदवी घेतली आहे. सध्या ते खाजगी शिकवणी वर्ग चालवतात. गणितासारख्या विषयाचे ते शिक्षक आहेत. विजय उबाळे हे असदुद्दीन ओवेसींपासून प्रेरणा घेत राजकारणात आले. भारतीय संविधानाबद्दलचं ओवेसींचं ज्ञान आणि त्यांच्या वर्तनानं ते प्रभावित असल्याचं स्थानिक नेते सांगतात. खरं तर प्रभाग क्रमांक एकशे चाळीस हा दोन विधानसभा मतदारसंघांमध्ये विभागलेला आहे. एका मतदारसंघाचं नेतृत्व समाजवादी पक्षाचे अबू आझमी करतात आणि दुसऱ्या मतदारसंघाचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या सना मलिक करतात. मुस्लिम बहुल भाग असूनही विजय यांनी मोठं मताधिक्य घेत निवडणूक जिंकली आहे. समाजवादी आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांवर नाराज असलेल्या लोकांनी विजय उबाळे यांच्या रूपानं नवा पर्याय निवडला. स्थानिक समस्यांचा प्रचारात केलेला उल्लेख यामुळे विजय उबाळेंच्या पदरात विजय आलाय. ही लढत कशी झाली ते थोडक्यात पाहूया. विजय उबाळे यांनी प्रभाग क्रमांक एकशे चाळीस मध्ये तब्बल सोळा उमेदवारांना पराभूत केलं. विजय यांना चार हजार नऊशे पंचेचाळीस मतं मिळाली. या प्रभागात एकूण पंचवीस हजार नऊशे पन्नास मतं पडली, ज्यामध्ये उबाळे यांना वीस टक्के मतं मिळाली आणि त्यांचा विजय झाला. मुस्लिम मतदारांची संख्या या प्रभागात पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आहे, तर उर्वरित हिंदू मतदार आहेत. पण अनेक उमेदवार असल्यानं मतविभाजनाचा फायदा विजय उबाळे यांना झाल्याचं सांगितलं जात आहे.
असं म्हणतात की जिंकण्यासाठी राजकारण यावं लागतं, पण विजय उबाळे यांनी अवघ्या दीड वर्षांपूर्वी ओवेसींच्या पक्षात प्रवेश केला आणि पहिलीच निवडणूक लढले आणि जिंकलेही. विजय उबाळे यांच्या विजयाच्या निमित्तानं अनेक गोष्टींवर चर्चा होतीये. निवडणूक जिंकण्यासाठी पैसे लागतात, जिंकण्यासाठी धर्म आणि जात महत्त्वाची असते, कारण प्रचारात त्याचा वापर केला जातो. पण हे सगळं तुर्तास विजय उबाळेंसाठी लागू होत नाही असंच म्हणावं लागेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.